आज मकर संक्रांतीनिमित्त येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात विधान परिषदेचे आमदार gopichand padalkar यांनी श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. ते नुकतेच आज येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन नूतन वर्षानिमित्त व मकर संक्रांतीनिमित्त स्वामी समर्थांना तिळगुळ वाहून स्वामींचं दर्शन घेतलं. या प्रसंगी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांनी आमदार gopichand padalkar यांचा श्री स्वामी समर्थांचं कृपावस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केला. या प्रसंगी बोलताना पडळकर यांनी मंदिर समितीचे पारदर्शक कामकाज व महेश इंगळे यांचे समर्पित सेवाभाव पाहून मला नेहमीच हेवा वाटतो असं सांगून नूतन वर्ष व मकर संक्रांतीनिमित्त स्वामी समर्थांचं दर्शन घेण्याकरिता आज स्वामींच्या चरणी नतमस्तक झालो असल्याचं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटके, विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, गिरीश पवार, शिवशरण अचले अचलेर, प्रसाद सोनार, ऋषिकेश लोणारी, श्रीकांत मलवे, विपुल जाधव आदीसह स्वामी भक्त उपस्थित होते.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.